नाशिकमध्ये श्रावणातील तिसऱ्या सोमवारी कपालेश्वर पालखी सोहळा उत्साहात संपन्न. श्रावण महिन्यातील तिसऱ्या आणि अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या सोमवारी नाशिक शहरात भगवान कपालेश्वराचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. श्री कपालेश्वर महादेव मंदिरापासून निघालेली ही पालखी गोदावरी नदीच्या रामकुंडापर्यंत नेण्यात आली, ज्यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. आज दुपारी पारंपरिक हिंदू ढोल ताशांच्या गजरात आणि हर हर महादेवच्या जयघोषात पालखीने मंदिरापासून प्रस्थान केले. भगवान शंकराच्या पंचमुखी मुखवटा असलेली ही पालखी खांद्यावर घेऊन जाण्याची सेवा करण्यासाठी भक्तांमध्ये उत्साह दिसून येत होता. या मिरवणुकीत काही भाविकांनी अंगाला भस्म लावून आणि पारंपरिक जटा धारण करून सहभाग घेतला, ज्यामुळे संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. पालखीचा मार्ग कपालेश्वर मंदिरातून सुरू होऊन पंचवटी परिसरातील प्रमुख रस्त्यांवरून आणि गंगाघाटेवरून पुढे रामकुंडाच्या दिशेने गेला. मार्गात ठिकठिकाणी महिलांनी सडा रांगोळ्या घालून पालखीचे स्वागत केले आणि भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. अखेरीस गोदावरीच्या तीरावर रामकुंड येथे पालखी पोहोचवल्यावर महादेवाला अभिषेक घालण्यात आला आणि विशेष पूजा करण्यात आली. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार भगवान शिवाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपूजेला आणि शिवमूठ म्हणून मूग अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी होणाऱ्या कपालेश्वर पालखी सोहळा हा नाशिकच्या अनेक धार्मिक परंपरांपैकी एक महत्त्वाचा उत्सव मानला जातो. कपालेश्वर मंदिर हे जगातील एकमेव असे मंदिर आहे जिथे महादेवासमोर नंदी नाही. या कारणामुळे या मंदिराला आणि येथील उत्सवांना एक आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. या पालखी सोहळ्यामुळे नाशिकचा गोदावरी तट आणि पंचवटी परिसर भक्तिमय रंगात न्हावून निघाला.